नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. शिर्डी लोकसभा निवडणूक राखीव मतदारसंघात कोण मारणार बाजी? मित्रांनो, 13 मे 2024 रोजी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणुका पार पडल्या आहे. तब्बल या निवडणुकीमध्ये 20 उमेदवारांनी आपले नशीब आजमावले आहे. या निवडणुकीमध्ये कोण मारणार बाजी ही चर्चा आता चौका चौकात रंगू लागली आहे. 13 तारखेला निवडणुका झाल्या. या निवडणुकीनंतर जनतेचा कौल कुणाला आहे, अनेकांच्या चर्चा रंगल्या. आज आपण त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 3 उमेदवारांमध्ये प्रमुख लढत झाली आहे. या लढतीमध्ये कुणाच्या बाजूने कौल लागणार हे 4 तारखेला अर्थात 4 जून 2024 रोजी स्पष्ट होईलच. मित्रांनो, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 2 फॅक्टर महत्वाचे आहे. एक दलित मतदान आणि दुसरे म्हणजे मुस्लिम मतदार. शिर्डी लोकसभामध्ये सुरुवातीला दुरंगी लढत होणार होती, परंतु वंचित बहुजन आघाडीने यामध्ये एंट्री केली आणि उत्कर्षा रुपवते यांच्या उमेदवारीमुळे तिरंगी लढत आपणास पाहावयास मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने सदाशिव लोखंडे हे गेल्या 10 वर्षांपासून या ठिकाणी खासदार आहे. आता यांची बाजू आपण जाणून घेऊया. मोदी लाटेमध्ये सदाशिव लोखंडे हे खासदार होऊन गेले आणि त्यानंतर मोदी लाटेमुळेच ते खासदार झाले आहे. आता त्यांची हॅट्रिक होणार का हा प्रश्न प्रामुख्याने चर्चेला जात आहे. सदाशिव लोखंडे यांना मोदीला मानणारा जो मतदार आहे त्यांचे मत सदाशिव लोखंडे यांना प्रामुख्याने पडणार आहेत. त्यानंतर सदाशिवराव लोखंडे हे या मतदारसंघात फिरले नाही, त्यामुळे त्यांच्यावर नाराजीचा सूर दिसत आहे. परंतु त्यांनी या निवडणुकीच्या दरम्यान हा डाग पुसण्याचा प्रयत्न केला. आपल्या प्रत्येक भाषणात ते सांगत होते, मी अनेक विकास कामे केले आहे, परंतु या विकास कामांसाठी मी कुठल्याही प्रकारचा मीडियामध्ये गाजावाजा केला नाही. त्यामुळे माझा विकास कामाचा गाजावाजा न दिसल्यामुळे लोकांमध्ये हा गैरसमज आहे. परंतु मला पुन्हा संधी दिल्यास मी प्रत्येक कामाचा गाजावाजा करेल. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला विकासाचा माझा जो आहे तो विकास त्यांना दिसेल. सदाशिव लोखंडे यांना जो मोदी लाटेत जो प्रतिसाद मिळाला आहे तो यंदाही मिळेल का हे 4 जूनला स्पष्ट होईलच. परंतु शिवसेनानंतर जे दोन गट झाले त्यानंतर ते शिंदे गटात गेले, त्यामुळे शिंदे गटाला जो ओरिजिनल शिवसेना आहे ते मतदान करतील किंवा नाही करतील हे 4 जूनला स्पष्ट होईलच. परंतु मोदीच्या लाटेत सदाशिवराव लोखंडे निवडून येतील का हे आपणास 4 जूनला कळेलच. त्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे. भाऊसाहेब वाकचौरे सुरुवातीला पहिल्यांदा निवडून आले होते, त्यानंतर त्यांनी पक्षांतर केले, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्यामुळे त्यांना सुद्धा मतदारांमध्ये नाराजीचा सूर होताच. त्याचबरोबर सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून ते लढत आहे. शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट असे दोन गट पडल्यामुळे मतदारांमध्ये एक मोठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. एक भावनिक लाट म्हणून ते आपल्याकडे मतं खेचतील का हे 4 जूनला स्पष्ट होईलच. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला या मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे या मतदारसंघातील 2.5 ते 3 लाख असलेला या समाजाकडे अनेक वेळा पक्षाने दुर्लक्षित केल्यामुळे दलित अर्थात बौद्ध समाजाचे एकट्ठा मतदान उत्कर्ष रुपवते यांना मिळणार असं चित्र दिसत आहे. त्याचबरोबर उत्कर्ष रुपवते यांचे वडील आणि आजोबा यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये मोठं काम आहे. जुने काँग्रेसचे कार्यकर्ते ते आहेत, त्यामुळे काँग्रेसचे मत ते खेचतील का याकडे सुद्धा आता बघितले जात आहे. नुकतेच त्यांच्या एका पदाधिकाऱ्याने एक प्रेस नोट काढली, जे कोणी काँग्रेसच्या विरोधात काम करत असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
यामुळे असं दिसते की काँग्रेसचे काही कार्यकर्ते रुपवते यांच्याबरोबर काम केल्याचे स्पष्ट होत आहे. त्यानंतर या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांचा जो फॅक्टर आहे, मुस्लिम मतदारांनी अचानक मतदान मोठ्या प्रमाणात केले आहे. मोदी यांच्या विरोधात हा मतदान होत आहे. मोदींच्या या रणनीतीच्या विरोधात मुस्लिम समाजाने एक गट्टा मतदान मशालीला केलेले चित्र असं आपणास पाहावयास मिळतं, अशा चर्चा ऐकवायस मिळत आहे. त्यामुळे या तीन प्रमुख लढतीमध्ये कोण आपल्याकडं मतदार खेचणार हे 4 जूनला स्पष्ट होईलच. परंतु या चर्चा मात्र अनेक चौकात चौकात आणि प्रत्येक ठिकठिकाणी एकच चर्चा ऐकवायस मिळत आहे. कोणी म्हणतं लोखंडे येणार, कोणी म्हणतं वाकचौरे येणार, कोणी म्हणतं रुपवते येणार, परंतु सध्या तरी संमिश्र वातावरण दिसत असून 4 जूनला कोणी आपल्याकडे मतदार खेचले आहे हे स्पष्ट होणार आहे. तुर्तास धन्यवाद.